मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या डी के टीचर्स सपोर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शिक्षण संचालनालय योजना महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम जो आपला सुरू आहे, यातल्या पहिल्या टप्प्याचं म्हणजे एका वर्षात दोन टप्पे होणार आहेत, यातल्या पहिल्या टप्प्याची परीक्षा आता सप्टेंबरच्या एकवीस तारखेला रविवारी सकाळी दहा ते पाच पार पडली जाणार आहे. आणि यासाठी आपल्याला एक एक्सेल शीट आहे ज्याच्यामध्ये आपल्याला आपल्या ठिकाणी असलेल्या असाक्षरांची माहिती भरायची आहे आणि परीक्षेच्या दिवशी वेगवेगळे फॉर्मसुद्धा आपल्याला प्रिंट काढून भरायचे आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एक्सेलमध्ये माहिती कशी भरायची, त्याचबरोबर फॉर्म कोणकोणते आहेत, ते फॉर्म कसे भरायचे याबाबत आपण माहिती घेणार आहोत. चला तर सुरुवातीला आपण पाहूया की एक्सेलमध्ये माहिती कशी भरायची. तर मित्रांनो, ही ती एक्सेल आहे, तुम्ही बघू शकता. एकूण इथं मुद्दे आहेत ते बघू शकता तुम्ही. एक ते अठ्ठेचाळीस याची एक ते अठ्ठेचाळीस कॉलमची ही काय एक्सेल आहे. इथं मी या बाजूला सरकवतो बघा, हे अठ्ठेचाळीस शेवटचा अठ्ठेचाळीस कॉलम आहे तो learners टाईप असा आहे. तर आता आपण प्रत हे प्रत आपल्याकडचे जे असाक्षर आहेत त्यांची माहिती या एक्सेल शीटमध्ये आपल्याला भरायची आहे. आता पहिले जे दोन कॉलम आहेत, एक नंबर आणि दोन नंबर, ते आपल्याला भरून दिलेले आहेत, सिरियल नंबर आणि राज्याचं नाव भरून दिलेलं आहे. आता हा जो तिसरा कॉलम आहे, हा तिसरा कॉलम आहे learners नेम ऑफ लर्नर, यामध्ये सरनेम आणि नेम टाकायचे. म्हणजे जर समजा तुमचा जर असाक्षर असेल, समजा पाटील बाबासो असं असेल तर पाटील बाबासो असं त्याचं नाव येईल आणि त्यांच्या वडिलांचं नाव इथं पुढच्या कॉलममध्ये येईल, चार नंबरमध्ये. बघा इथे फक्त दोनच नाव येणार आहेत, आडनाव आणि नाव, आणि चौथ्या कॉलममध्ये त्याचं नाव, लेडीज असेल तर पतीचं नाव येईल आणि जेंट्स असेल तर अब वडिलांचं नाव येईल. मदर्स नेम पाच नंबरला त्या असाक्षराच्या आईचं नाव, सहा नंबरला त्या असाक्षरचा मोबाईल नंबर जो की आपण ॲपमध्ये भरलेला आहे. सात नंबरच्या कॉलममध्ये क्लिक केल्यावर या बाजूला एक छोटा ॲरो निर्माण होतो, तो ॲरोवर क्लिक केला तर इथून त्याची कॅटेगरी निवडायची, general, S C, S T, O B C, minority. आता तुम्ही म्हणाल यामध्ये V J N T, N T वगैरे नाहीत, तर एस सी, एस टी आणि मायनॉरिटी जनरल सोडून उरलेल्या सगळ्या जाती या ओ बी सीमध्ये टाकायच्या. ठीक आहे. त्यानंतर आठवा कॉलम आहे मॅरिड येस आर नो, इथंसुद्धा कॉल ॲरो उघडतो, त्यातनं वाय किंवा एन, विवाहित असेल तर एस निवडा, अविवाहित असेल तर एन निवडा. नव्या कॉलममध्ये क्लिक केल्यावर इथं मात्र तुम्हाला ॲरो नाही, इथं आपल्याला टाईप करायचं आहे. इथं एज ऑफ लर्नर म्हणजेच असाक्षराचा वय इथं टाईप करायचं आहे. इथं वय हे पंधराच्या पुढं आणि शंभरच्या आत असेल. बघा इथं मी पंधराच्या आत टाकून बघतो इथं आणि बाजूला क्लिक करतो, काय होतं आहे, हे व्हॅल्यू चुकीची आहे म्हणतं. त्या याचाच अर्थ इथं पंधराच्या आतलं वय घेत नाही, पंधराच्या पुढचं किती वय टाका आणि शंभरच्या पुढचं सुद्धा वय घेत नाही. इथं बघा मी इथे टाकून बघतो एकशे एक आणि बाजूला क्लिक करतो, हे सुद्धा व्हॅल्यू चुकीची आहे. म्हणजे पंधरा ते शंभर याच वयाचा असाक्षर तुमचा पाहिजे. इथं जेंडरमध्ये क्लिक केल्यावर ॲरो उघडतो, इथून ॲरोवरनं तुम्ही एक निवडायचं आहे. दिव्यांगमध्ये सुद्धा ॲरो आहे, येस ऑर नो, दिव्यांग आहे की नाही. चला पुढच्या कॉलममध्ये जाऊया आपण. कॉलम नंबरला बारा लावलेला आहे. बारा कॉलम नंबर काय बघा, आपला युडायस नंबर, आपला युडायस नंबर हा एवढा आहे बघा मित्रांनो. आपल्या युडायसमध्ये पहिले दोन अंक स्टेट कोडचे असतात, दुसरे दोन अंक जिल्ह्याचे कोड असतात, तिसरे दोन अंक असतात ती तालुक्याचे कोड असतात. त्यानंतरचे तीन अंक असतात ते गावाचे कोड असतात, तुमचं गाव जे आहे ते, आणि शेवटचे दोन अंक हे शाळेचे कोड असतात. आता राज्याचा पहिले दोन अंक राज्याचा कोड आपल्याला माहिती आहे सत्तावीसनं सुरू होतो सगळ्यांचा एवढाच. जिल्ह्याचा कोड हा तुमचा जो असेल तो, आता माझ्या जिल्हा सांगली आहे म्हणून इथं पस्तीस कोड येईल, तीन पाच चौदामध्ये तीन, पंधरामध्ये पाच. ब्लॉक कोड म्हणजे तुमच्या त्या जिल्ह्यातला तालुका, त्याचा कोड वेगळा असतो. माझ्या तालुक्याचा कोड झिरो नऊ आहे, म्हणजे सोळामध्ये झिरो इथं नऊ येईल. त्यानंतर विलेज कोड म्हणजे तालुक्याचा कोड झाल्यानंतरची जी तीन अक्षरं आहेत ती युडायसमधली जी तीन अक्षरं आहेत ती असतात गावाचा कोड, म्हणजे इथंच माझा पाचशे नऊ आहे गावाचा कोड बघा. तर प्रत्येक याच्यामध्ये एक अंक लिहिलं आणि उरलेली शेवटची दोन अंक आहेत ती शाळेचा कोड असतो, तर तो माझा आहे झिरो नऊ. या पद्धतीनं बघा परत एकदा हे मी कंप्लीट पूर्ण टाकतो. जिल्ह्याचा कोड आहे पस्तीस, तालुक्याचा कोड आहे झिरो सात, अशा पद्धतीनं हा तुमचा एनरोलमेंट युडायस नंबर होईल. आता त्याच्याच पुढे त्याच्याच पुढे विलेज वॉर्ड रजिस्ट्रेशन, आता हे परत आलेलं आहे, तर याच्यामध्ये हेच तीन कॉलम येणार आहेत आपले. इथं आता learners रजिस्ट्रेशन नंबर लिटरेचर, आता असाक्षर जो पहिला आहे त्याला काय द्यायचं तुम्ही झिरो झिरो वन, याचा अर्थ काय होणार आहे बघा, युडायस क्रमांकाच्या शेवटी परत शू तीन अंकी नंबर हा असाक्षराला मिळणार आहे. बघा इथं मी तुम्हाला दाखवतो, हा युडायस कोड असणार आहे तुमचा अकरा अंकी. परीक्षा केंद्र क्रमांक कसा असणार आहे सत्तावीस, हा राज्याचा कोड काढून टाकल्यानंतर जेवढं उरतं नऊ अंकी तो असणार आहे तुमचा परीक्षार्थी क्रमांक. आणि असाक्षर परीक्षार्थी रजिस्ट्रेशन क्रमांक किंवा बैठक क्रमांक काय असणार आहे, पूर्ण युडायस असणार आहे तुमच्या शाळेचा. आणि पहिल्या असाक्षरास झिरो झिरो एक, दुसऱ्या असाक्षरास झिरो झिरो दोन, असे जेवढे अक्ष असाक्षर आहेत तिचे तेवढे तीन अंकी तुम्हाला नंबर द्यायचे आहेत. हे झालं रजिस्ट्रेशन क्रमांक म्हणजे पंचवीसाव्या कॉलमपर्यंत. सव्वीसावा कॉलम आहे ॲड्रेस लाईन वन, इथं तुम्ही तुमच्या गावाचं नाव नुसतं टाईप शकता. इथं जिल्हा टाका, परत राज्य दिलेलंच आहे, पिनकोड टाका तुमच्या गावाचा जो असेल तो सहा अंकी. त्यानंतर नेम ऑफ स्कूल, शाळेचं नाव टाका. त्यानंतर ॲड्रेसलासुद्धा नुसतं गावाचं नाव टाका, फार काय टाकू ना. डिस्ट्रिक्ट, परत जिल्हा, परत राज्य, परत पिनकोड, हे दोन वेळा आलेलं आहे. आणि त्यानंतर असेसमेंट सेंटर कोड म्हणजेच परीक्षेचा जी वर्गखोली आहे ती टाकायची, झिरो एक झिरो दोन अशी काय असेल ती. त्यानंतर परीक्षेची डेट देऊनच दिलेलीच आहे. आता बघा तीन विषय इथं आलेले आहेत, हां, marks in reading, marks in writing and marks in numeracy. हे जे तीन विषय आहेत इथं मी आता हायलाईट करतो बघा, हे जे तीन कॉलम आहेत हे विषयाचे आहेत. या तीन ठिकाणी तुम्हाला पन्नासपैकी जेवढे गुण पडतील ते इथं भरायचे आहेत. समजा पहिल्या रीडिंगमध्ये पन्नासपैकी समजा जर अठरा पडले, त्यानंतर रायटिंगमध्ये चोवीस पडले आणि न्यूमरसीमध्ये परत पंचवीस पडले, अशा पद्धतीने तीन गुण तुम्हाला भरायचे. इथं ॲटोमॅटिक चव्वेचाळीसाव्या कॉलममध्ये ॲटोमॅटिक बेरीज येणार आहे. सतराच्या पुढे पास असणार आहे. जर सतरापेक्षा कुठल्याही एकामध्ये कमी पडलं तर एकूण पाच गुण आहेत ग्रेस मार्क जे तुम्ही पासिंगसाठी देऊ शकता, पण एकाच विषयाला देता येत नाहीत पाच, पाच गुणांची विभागणी करता येते तुम्हाला तीनमध्ये. ठीक आहे, तर शक्यतो ग्रेस गुणांच्या भानगडीत पडू नका, पेपरमध्येच तो सतराच्या पुढे जाईल असा विचार करा आणि इथं काहीच येणार नाही. मग इथं ऑटोमॅटिक सदुसष्ट झालेलं आहे. त्यानंतर पंचेचाळीसावा कॉलम आहे रिझल्ट, तो पास आहे का या ॲरोवरनं क्लिक करायचं आहे. पास नीड टू इम्प्रूव्ह, पा जर एकावन्नच्या पुढं गुण पडाले तर तो काय झाला, पास झाला, तो पास निवडा. आणि समजा पन्नासच्या आत गुण पडले तर नीड इम्प्रूव्हमेंट असं ते निवडायचं आहे आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर टाईप ऑफ लि आयडेंटिटी कार्ड, इथं सुद्धा ॲरो आहे, ॲरोवर क्लिक करा. आता त्या निरक्षराचा ओळखपत्र तुम्ही कोणतं घेतले, आधार घेतले, रेशन घेतले, पॅन घेतले का इपिक घेतले, तर ते निवडायचं. समजा इपिक निवडलं तर इथं इपिकचा न नंबर टाकायचा, जो पहिल्यांदा एम एम झेड किंवा आर एन एस असा असतो, आर एन एस हे अक्षर असतात आणि मग पुढं नंबर असतो. आणि learners टाईपमध्ये सुद्धा ॲरो आहे, त्या ॲरोवर काय काय ते बघा, फ्रेशर या वर्षीचा रिन्युअल वगैरे, तर सगळे हे आपले फ्रेशरच असणार आहेत, नवीन असणार आहेत, त्यामुळे सगळ्याला फ्रेशरच आहे. तर या पद्धतीने हे एक्सेल भरायचं. आता एक्सेल भरताना महत्त्वाची सूचना कुठली आहे तुम्हाला, इथून बघा, इथे फॉन्ट मी वरच्या बाजूला फॉन्ट घेतो आणि या फॉन्टमध्ये मी टाईप करतो T I M E S Times New Roman. हा फॉन्ट आपल्याला घ्यायचा आहे, टाइम्स न्यू रोमन इथं निवडला आहे बघा. आणि साईज जी आहे ती बारा, या कॉल या फॉन्ट आणि साईजमध्येच आपल्याला इथं माहिती भरायची आहे, ती ही सगळी कॅपिटल लेटर्समध्ये, लक्षात ठेवा, कॅपिटल लेटर ऑन करूनच करायचं आहे आणि अंक सगळे इंग्रजीत. तर ही झाली एक्सेलबाबतची माहिती, अतिशय सोपे ही एक्सेल तुम्ही भरा, मार्क्स वगैरे सगळे. आता आपण कुठले कुठले फॉर्म्स आपल्याला भरावे लागतात आणि ते आपल्या दप्तरी ठेवावे लागतात त्याची माहिती घेऊया. तर इथं मी एक पी डी एफ ओपन केलेला आहे, यामधला पहिला जो फॉर्म आहे आर वन, आता फास्ट जातो जरा मी, ही ही जी पी डी एफ आहे याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही अप्रूव्ह सॉरी डाउनलोड करू शकता. पहिला जो फॉर्म आहे आपल्याला तो हा आहे बघा, आर वन फॉर्म. इथं बघा आर वन दिसेल तुम्हाला, आर वन फॉर्म हा आपल्याला काय करायचा आहे, भरायचा आहे. हा अतिशय महत्त्वाचा आहे, हा तुम्हाला परीक्षेच्या दिवशी ऑफिसला जमा करायचा आहे. याचं नाव आहे केंद्र संचालकांचा अहवाल प्रपत्र एक. यामध्ये काय काय बघा, तालुका, जिल्हा, प परीक्षा केंद्र संकेतक, परीक्षा केंद्र संकेतक कोणता आहे तुम्हाला सांगितलेलं आहे मी, हे एक परीक्षा केंद्र, राज्याचा कोड सोडून जे अक्षरं उरतात युडायसमध्ये तो परीक्षा केंद्र क्रमांक असणार आहे. ठीक आहे, चला पुढे. त्यानंतर परीक्षा केंद्राचं नाव म्हणजे तुमच्या शाळेचं नाव येईल, पत्ता शाळेचा येईल, तालुका, जिल्हा, केंद्र संचालक हा मुख्याध्यापकच असणार आहे, त्यामुळे त्यांचं नाव इथे येईल. कदाचित एखादा शिक्षकसुद्धा असू शकेल, त्याचं नाव येईल. नाव इथं पहिल्यांदा संपर्क क्रमांक आहे आणि त्यानंतर नाव आणि पदनाम आहे. एकूण उपस्थित परीक्षार्थी किती आहेत जे तुमच्याकडे होते, तुम्ही ॲपवर जे भरलेले आहेत तेवढे. नियोजित वेळेत सुरू झाली का होय, भेट दिलेल्या अधिकाऱ्याचे नाव, केंद्रप्रमुख असतील, गशी असतील, कोणी असतील, जे जे भेट दिले त्यांचं नाव लिहा. अडचणी काय असेल तर लिहा. परीक्षेत गैरप्रकार घडला असेल तर लिहा. त्यानंतर संकीर्ण अहवाल हा महत्त्वाचा आहे बघा. FLANT परीक्षेस म्हणजेच या असाक्षर परीक्षेत बसलेले एकूण स्त्री पुरुष ट्रान्सजेंडर असे एकूण किती, त्यानंतर त्यातले गैरहजर किती आणि एकूण किती. ठीक आहे, पैकी चाचणीच उपस्थित बसलेले स्त्री पुरुष ट्रान्सजेंडर एकूण किती आणि यांचं इथं प्रवर्गानुसार वर्गीकरण करायचं आहे. बसलेल्यापैकी एकूण अनुजातीमध्ये किती, जमातीमध्ये किती, अल्पसंख्याकमध्ये किती, इतर आणि एकूणमध्ये आणि दिव्यांगमध्ये किती. या पद्धतीने हा सतरा नंबर पानावरचा फॉर्म आहे. ह्याची प्रिंट काढून तुम्ही घ्या, दोन प्रतीत भरा, एक प्रत तुम्हाला ऑफिसला द्यायची आहे. त्यानंतर पुढचा फॉर्म आहे आर टू. आर टू फॉर्मसुद्धा आपल्याला भरायचा आहे. याचं नाव आहे केंद्र परीक्षा केंद्र खर्च अहवाल प्रपत्र दोन. याच्यामध्ये सुद्धा तालुका, जिल्हा, परीक्षा केंद्र संकेतांक च जिल्ह्याच्या कोडपासून लिहायला लिहायचं आहे. नाव, शाळेचं, पत्ता वगैरे सगळं येईल. मुख्याध्यापकांचा क्रमांक, संपर्क क्रमांक, पदनाम, एकूण उपस्थित स्वाक्षरीपटानुसार किती आहे तुमचे असाक्षर, केंद्र खर्चासाठी प्राप्त रक्कम, अंकी अक्षरी लिहा, खर्च झालेल्या अंकी अक्षरी, शिल्लक राहिलेल्या अंकी अक्षरी, मुख्याध्यापकांनी स्वाक्षरी करा. हा अठरा नंबरचा फॉर्म आहे, हा भरून तुमच्या फाईलला लावायचा आहे. त्यानंतर आर थ्री फॉर्म फॉर्म आहे, त्याचं नाव आहे कर्मचारी उपस्थिती प्रपत्र क्रमांक तीन. आता तुम्ही तुमच्या केंद्रावर काही कर्मचारी नेमणार आहात, ते आपले शिक्षकच असणार आहेत. समजा तुमच्या परीक्षेचं काम का पाहण्यासाठी तुम्ही दोन शिक्षक नेमलेले आहेत, एक पर्यवेक्षक किंवा आणि एक कोणत्या तरी, तर त्या दोघांची नावे लिहा, त्यांचं पद लिहा, संपर्क क्रमांक, स्वाक्षरी घ्या. हे फॉर्म आहे, हा एक फॉर्म प्रिंट काढा. माध्यमिक शाळा असेल आणि तुम्ही एखाद्या शिपाई नेमला असेल तर त्याचंही नाव यात लिहू शकता. हा फॉर्म एकोणीस पानावर आहे, याचीसुद्धा प्रिंट काढा. त्यानंतर पुढचा फॉर्म आहे आर फोर परीक्षार्थी स्वाक्षरीपट, हा सुद्धा महत्त्वाचा आहे. परीक्षा केंद्राचं नाव म्हणजे शाळेचं नाव असणार आहे आणि संकेतांक परीक्षा केंद्र क्रमांक जो असणार आहे तो. जेवढे तुमचे असाक्षर आहेत त्या सगळ्यांची नावं यामध्ये लिहा. त्यांना दिलेला नंबर म्हणजे नंबर कोणता आहे तुम्हाला माहिती आहे, परीक्षेचा नंबर कोणता आहे, चौदा अंकी पूर्ण युडायस आणि त्याच्यापुढं तीन अंक. ठीक आहे, तो लिहा, त्याचं लिंग लिहा, त्यानंतर त्याचं प्रवर्ग लिहा, दिव्यांग आहे की नाही लिहा आणि त्याची सही. अशी जर तुमचे दहा असाक्षर असतील तर दहांच्या दहा नावं येतात आणि सह्या वगैरे येतील. हा फॉर्म वीस नंबर पानावर आहे. त्यानंतर आता पुढचा फॉर्म आहे टी फॉर्म. टी फॉर्म आहे केंद्र संचालक नियुक्तीपत्र. हा शक्यतो आपल्याला केंद्रप्रमुख किंवा विस्ताराधिकारी किंवा गट शिक्षणाधिकारी त्यांच्याकडून देतील. नाही दिला तरीसुद्धा याची प्रिंट काढून तुमचं स्वतःचं म्हणजे मुख्याध्यापकाने आपलं नाव वगैरे लिहून ठेवा आणि गट शिक्षणाधिकारी नंतर त्याच्यावर किंवा केंद्रप्रमुखाची सही घ्या. बावीस नंबरचा फॉर्म म्हणजे तुमची नियुक्ती केंद्र संचालक म्हणून झाली होती या अर्जानुसार असं होतं. त्यानंतर you form आहे, हा तुम्ही म्हणजे मुख्याध्यापकांनी करायचा आहे. हा हे नियुक्तीपत्र तुम्ही कोणाला द्यायचं आहे तर हे द्यायचं आहे तुम्ही शिक्षकांना, ज्यांना तुम्ही पर्यवेक्षक नेमणार आहात आणि कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी नेमणार आहात.
एखादा शिपायाला शिपाई नेमला असेल तर त्याला हे पत्र तुम्ही द्यायचं आहे आणि त्याची सही घ्यायची आहे. हा तेवीस फॉर्म आहे. त्यानंतर ताकीद इशारा याची प्रिंट काढूनसुद्धा तुम्ही बाहेरच्या भिंतीवर लावू शकता. त्यानंतर एक्स फॉर्म आता घेऊया. हा एक्स फॉर्म अतिशय महत्त्वाचा आहे, ज्याला ज्याला नोंदणी फॉर्म म्हटलेला आहे. हा नोंदणी फॉर्म कोणासाठी आहे तर हा नोंदणी फॉर्म आहे आपल्या असाक्षरांसाठी. असाक्षर जेवढे तेवढे हे नोंदणी फॉर्माच्या प्रिंट काढायचे. दहा असाक्षर असतील तर याच्या दहा प्रिंटा म्हणजे सव्वीस पान नंबर आहे हा. इथे इथं फोटो येईल पहिल्यांदा. फोटो झाल्यानंतर इथं त्याचं राज्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, त्यानंतर युडायस अकरा नंबर आणि त्याच्या शेवटी त्या परीक्षार्थीचे तीन नंबर झिरो झिरो एक किंवा काय असेल ते. मूल्यांकन परीक्षण टेस्ट एक नंबर, आडनाव, नाव आणि मधलं नाव अशा पद्धतीने नाव लिहायचं आहे त्याचं. विवाहितला टिक करा, अविवाहितला टिक करा, कुठेही एका ठिकाणी करा, मराठीत किंवा इंग्रजीमध्ये. पती का नाम, माता का नाम इथं लिहायचं आहे तुम्ही. हे सगळी माहिती इंग्रजी कॅपिटलमध्ये लिहायची बरं का. जरी फॉर्म मराठीत असला तरी तुम्ही इंग्रजी कॅपिटलमध्ये लिहायचं. इथं वय लिहा, त्यानंतर इथं लिंग त्याचं टिक करा, त्यानंतर दिव्यांग आहे का नाही टिक करा, असेल तर प्रकार लिहायला लागेल, श्रेणी म्हणजे कॅटेगरी कोणती तिथं टिक करा, मोबाईल नंबर इथं लिहा, त्यानंतर आधार संख्या उपलब्ध असेल तर आधार संख्या लिहा आणि केंद्र शा ज्या केंद्रावर परीक्षा देते त्याचं नाव लिहा आणि परीक्षार्थीची स्वाक्षरी येणार आणि केंद्र संचालक. हा सव्वीस नंबरच्या पानावरचा फॉर्म हा प्रत्येक शिक्षकासाठी असणार आहे. तर मित्रांनो एवढे जवळजवळ मी आता तुम्हाला सात फॉर्म सांगितले. हे सात फॉर्म तुम्ही भरायचे आहेत आणि तुमच्याकडे दप्तरी ठेवायचे आहेत आणि प्लस तुम्ही जे पेपर तपासणार आहात ते पेपरही तुम्ही लाल पेननं तपासायचे आहेत आणि त्याचा निकालसुद्धा तुम्हाला त्या एक्सेल शीटमध्ये भरायचा आहे. तर मित्रांनो परीक्षे परीक्षा ही एकवीस तारखेला पार पडणार आहे. दहा ते पाच वेळ असली तरी तुम्ही सगळे असाक्षर लवकरात लवकर उपस्थित करून तीन तासात पेपर परीक्षा संपवून इतर कामकाज तुमचं पूर्ण करायचं आहे. तर मित्रांनो माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.